भारत माता की जय, जय जवान जय किसान. आज आपण 29 ऑक्टोबर 2025, आजपासून जर पाठीमागं 26 वर्ष जर गेलं तर 26 वर्षापूर्वी या भागामध्ये आपण पाहतोय, याच भागामध्ये ही पाठीमागं, माझ्या पाठीमागं जी आहे ही टोलोलिंग हिल आहे आणि ह्या पाठीमागं तुम्ही जो बर्फ जमा झालेला थोडी पांढरी टेकडी दिसते ते टायगर हिल टेकडी आहे. त्या टेकडीवरती आणि या संपूर्ण परिसरामध्ये आपण पाहतो, मी तुम्हाला झूम करून ही जी आहे ही आहे टायगर हिल. हे टायगर हिल टेकडी आहे आणि ही जी समोर आहे ही आहे टोलोलिंग हिल. आणि ह्या टोलोलिंग हिलवरती एक 26 वर्षापूर्वी या भागामध्ये पाकिस्तानी सैनिक, पाकिस्तानी अतिरेकी आणि आतंकवादी, दहशतवादी आणि पाकिस्तानचं सैनिक या टेकडीवरती मे 1999 या सालामध्ये या टेकडीवरती त्यांनी पूर्ण अतिक्रमण केलं. अतिक्रमण म्हणजे घुसखोरी केली आणि घुसखोरी केल्याच्यानंतर या भागामध्ये संपूर्ण ताबा त्यांनी घेतला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सिव्हिल म्हणून त्या ठिकाणी या भागामध्ये आले आणि वेगवेगळ्या हालचाली त्यांनी या बॉर्डरवरती करण्याचा प्रयत्न केला. कारण या टेकडीच्या पलीकडे जर गेलं तर हायवे मार्गे जर गेलं तर 30 ते 35 किलोमीटर या ठिकाणी LOC म्हणजे पाकिस्तान बॉर्डर आहे आणि सरळ या डोंगरातून जर सरळ गेलं तर 10 ते 15 किलोमीटरच फक्त पाकिस्तान याच्या पलीकडं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ते पाकिस्तानी सैनिक या भागावरती ताबा घेण्यासाठी, कब्जा घेण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हालचाली करत होत्या. आणि या संपूर्ण भागामध्ये त्यावेळेस आजपासून म्हणजे आता हे पहा तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो, इथं पाठीमागं पहा, या बर्फावरती डोंगर, या डोंगरावरती बर्फ या ठिकाणी तयार व्हायला लागलेला आहे. याही पाठीमागं डोंगरावरती बर्फ पडलेला आहे. अजून या भागामध्ये बर्फ झालेला नाही, परंतु आता बर्फ जसा पडायला सुरुवात होईल तर पुढचे 6 ते 7 महिने या संपूर्ण भागामध्ये बर्फ जमा होतो आणि मग कोणालाही या डोंगरावरती जाता येत नाही किंवा इथून पलीकडे काही करता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस पाकिस्तान सैनिकांनी याची संधी साधली आणि बऱ्याच दिवसापासून त्यांच्या हालचाली या बॉर्डरवरती हा परिसर कब्जा करण्यासाठी त्यांच्या हालचाली चालू होत्या आणि तशा पद्धतीने त्यांनी डाव साधला होता. आता हा जो रस्ता पाहतोय हा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो मी, इथं पुढं पहा, ही आहे टोलोलिंग हिल. म्हणजे मी तुम्हाला ही जी टेकडी दाखवतोय ही आहे टोलोलिंग हिल, म्हणजे ही टेकडी आहे आणि खरा वार ह्या टेकडीवरती झाला होता. आणि इथं पहा आपले जे जवान शहीद झालेले आहेत. आता आपण तिथं थोड्या वेळाने जाणारच आहोत. तिथं भारत माता आपल्या देशाचा जो तिरंगा आहे तो अभिमानानं स्वाभिमानानं त्या ठिकाणी डोलतोय. त्याचप्रमाणे तिथं अनेक जे काही स्टॅच्यू ऑफ आपल्या सैनिकांचे स्मारकं त्या ठिकाणी आहेत. तिथला सगळा परिसर रणगाडे आहेत. तिथल्या ऐतिहासिक खुणा, जो आपला 26 जुलै 1999 हा जो कारगिल दिवस आहे, खऱ्या अर्थानं तो कारगिल दिवस जो झालेला आहे, त्या कारगिल दिवसाचा तो विजय दिवस म्हणून या ठिकाणी आपण अभिमानानं सांगतो. आपल्या जवानांना खऱ्या अर्थानं यश आलं. अनेक जवान त्याच्यामध्ये शहीद झाले. अनेक जवानांनी आपल्या देशासाठी, आपल्या भारतभूमीसाठी आपल्या प्राणाची आहुती या कारगिल युद्धामध्ये दिली, आपलं जीवन त्याग केलं. आणि हा तो ऐतिहासिक जो स्थळ आहे ते म्हणजे कारगिल, हे कारगिल वॉर ह्या ठिकाणी जो झाला त्याचा ऐतिहासिक स्थळ म्हणजे हे कारगिल आहे. आणि हा जो रस्ता मी तुम्हाला मगाशी दाखवत होतो, हा रस्ता ह्या बाजूनं जर आलं तर इकडनं सोनमर्ग मार्गे मग त्या ठिकाणी द्रास असेल, सोनमर्ग, त्याचप्रमाणे झू व्हिला आणि त्याच्यानंतर पुढं आलं तर द्रास, आणि द्रास मार्गे या ठिकाणी आता कारगिलमध्ये या ठिकाणी आहोत. टोलोलिंग हिलच्या जवळ आपण आहोत. आणि इथून पुढं ह्या मार्गे जर इकडं पुढं गेलं तर इकडं लेह लडाख असा परिसर आहे. आणि ह्या संपूर्ण अशा टेकड्या आहेत आणि हा परिसर संपूर्ण बर्फानं पुढच्या 6 ते 7 महिने त्या ठिकाणं पूर्ण बर्फानं आच्छादित होतो. मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आता तरी रस्ता ह्या ठिकाणी ह्या भागामध्ये चांगला झालेला आहे. परंतु जर ज्यावेळेस 1999ची जर गोष्ट आपण पाहिली तर लेह आणि इकडून द्रास या भागामध्ये येणं जाणं भरपूर त्यावेळेस बंद व्हायचं आणि मग सैनिक जवान आणि आपल्या संरक्षण खात्याला या भागामध्ये येणं थोडं मुश्किल व्हायचं. अशा परिस्थितीमध्ये तो डाव साधून पाकिस्तानी सैनिकांनी या ठिकाणी पाकिस्तान सैनिकांनी हा परिसर जवळजवळ काबीज केला आणि बर्फात देखील त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलं. आणि हे ज्यावेळेस इथल्या एका मेंढपाळाच्या लक्षामध्ये आलं त्यावेळी तो मेंढपाळ या ठिकाणी त्यानं आपल्या सैनिकांना सावध केलं आणि सैनिकांनी ज्यावेळेस खात्री केली त्यावेळेस त्यांच्या लक्षामध्ये आलं की खरं तर काहीतरी या ठिकाणी शिजतंय. आणि मग त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे चालू झालं तो म्हणजे कारगिल युद्धाचा प्रसंग सुरू झाला. आणि यामध्ये मग जवळजवळ 2 महिने हे युद्ध पेटलं. तत्कालीन प्रधानमंत्री माननीय श्री स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्याचं अतिशय चांगलं नियोजन केलं. त्याचप्रमाणे आपलं संरक्षण खातं, आपले फौजी, त्याचप्रमाणे एअरफोर्स, आपले जवान, आपले सैनिक या परिसरामध्ये. आणि विशेष म्हणजे आता ही जी टेकडी आहे याच्याही पलीकडे अजून खूप मोठाले टेकड्या आहेत. हे पहा, तुम्हाला दाखवतोय. याच्या पाठीमागच्या टेकड्या जवळजवळ पाकिस्तानच्या बाजूने 18,000 फूट उंचवरती टेकड्या आहेत आणि आपण खालच्या बाजूला आहोत. म्हणजे जर खालून जर गोळा फेकायचा जर झाला किंवा बंदुकीने वार करायचा झाला किंवा रणगाड्याने काही गोळे फेकायचे झाले, काही बॉम्ब हल्ले करायचे जर झाले तर ते आपल्या जवानांना शक्य नव्हतं आणि त्यांना हा विजय मिळवणं सहज शक्य होतं, कारण ते वरून काहीही फेकू शकत होते. कारण सहज जरी फेकला तर तो आपल्या भागामध्ये येऊन तो पडून इथली भरपूर हानी होणार होती. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपले जवान पाठीमागं सरले नाही. जे पाठीमागं सरतील, घाबरतील ते आपले जवान कसले. आणि भारतीय सैनिकांनी खऱ्या अर्थानं आपल्या भारतभूमीसाठी, आपल्या मातेवरती, आपल्या भूमीवरती असणारं प्रेम, आपल्या देशाची असणारी काळजी आणि आपल्या देशासाठी त्या सगळ्यांनी त्याग केला, बलिदान दिलं आणि या भारतभूमीला खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी विजय प्राप्त करून दिला 26 जुलै 1999 रोजी. अतिशय तो जर प्रसंग आठवला, इथल्या स्थानिकांना देखील आम्ही बऱ्याचशा गोष्टी विचारल्या, त्यावेळेस इथली परिस्थिती खूप वेगळी होती आणि खरं तर भयावह परिस्थिती त्या ठिकाणी होती. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपल्या जवानांनी आपल्या घरच्यांचा, आपल्या कुटुंबाचा किंवा आपल्या स्वतःच्या जीवाचा विचार न करता ह्या ठिकाणी आपल्या भारतभूमीसाठी आपलं बलिदान दिलं, त्याग केला. आणि ह्या ठिकाणी ते जवान जवळजवळ पाकिस्तानचे सैनिक मारले गेले आणि त्यामध्ये आपले देखील 500 प्लस म्हणजे 527चा काहीतरी आकडा त्यावेळेस आपले जवान त्या ठिकाणी शहीद झाले. त्यांनी आपल्या भारतभूमीसाठी आपल्या जीवाची, आपल्या प्राणाची आहुती दिली. निश्चितच आज त्यांनी जो त्याग केला, आपल्या जीवाचं बलिदान दिलं, आपल्या जीवाची आहुती दिली, त्याच्यामुळे आपण सर्वजण आज भारतभूमीमध्ये सुरक्षित आहोत, आनंदात आहोत आणि आपल्या सर्व बॉर्डर या ठिकाणी त्या जवानांच्यामुळं सुरक्षित आहे. एकीकडे पाहतोय कृषीप्रधान देशामध्ये ज्यावेळेस शेतकरी कष्ट करतो, संपूर्ण देशाला अन्नधान्य पुरवतो, शेतकरी जरी अन्नधान्य पुरवत असेल तरी जवान त्या सगळ्या गोष्टीचं सुरक्षा ह्या ठिकाणी पुरवण्याचं काम हे आपले सैनिक करतात. आणि म्हणून म्हटलं जातं, लाल बहादूर शास्त्रींनी म्हटलं होतं की जय जवान जय किसान. आणि म्हणून खरं तर प्राधान्य जवानांना पहिलं दिलं पाहिजे, कारण त्यांनी जर देश सुरक्षित ठेवला तर बाकी सगळे मग शेतकरी असेल, व्यावसायिक असतील आणि हा सगळा देशातील नागरिक या ठिकाणी सुरक्षित राहील. आणि या ऐतिहासिक अशा जागेवरती खऱ्या अर्थानं माझ्यासारख्याला येण्याचं भाग्य या ठिकाणी मिळालं. आणि आता थोड्या वेळाने आम्ही हे पहा, मी तुम्हाला दाखवतोय या ठिकाणी जो आपल्या देशाचा तिरंगा हा स्वाभिमानाने त्या ठिकाणी फडकतोय आणि सगळ्या प्रकारच्या जवानांचे नावाचे स्मारक त्या ठिकाणी एक विजय कारगिल दिवस म्हणून त्या ठिकाणी जो आयोजित केला, खऱ्या अर्थानं त्या सैनिकांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आणि त्यांची आठवण राहण्यासाठी ज्या ज्या जवानांनी या कारगिल वॉरमध्ये आपलं योगदान दिलं, बलिदान दिलं, त्या सगळ्यांच्या आठवणी त्या ठिकाणी राहण्यासाठी त्या ठिकाणी त्यांची स्मारकं, त्यांच्या नावाच्या पाट्या त्या ठिकाणी उभारलेल्या आहेत. अगदी काही वेळामध्ये आपण त्या ठिकाणी जाणारच आहोत आणि त्याही ठिकाणी गेल्याच्यानंतर सगळ्यांच्या समाधी त्या ठिकाणी स्मारकासमोर नतमस्तक होण्याचं भाग्य खरं तर माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला या ठिकाणी प्राप्त होतं. मी माझं भाग्य त्या ठिकाणी समजतो, कारण जवानांच्या ऋणातून आपण उतराई होऊ शकत नाही. कारण त्यांनी त्यांच्या कुटुंबासाठी ते कुटुंबाचं कुटुंबाकडं न पाहता देशासाठी त्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं बलिदान असे कितीही दिवस गेले किंवा कितीही वर्ष गेले, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या जवानांचं नाव अजरामर राहील. त्या ठिकाणी विमान देखील दिसतंय. म्हणजे ते देखील एअरफोर्सच्या त्यावेळेस 1999 साली त्या विमानाने देखील चांगली कामगिरी केलेली आहे. तिथं गेल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी विस्तृतपणे आपल्याला कळतील. तोपर्यंत ह्या ठिकाणी मी थांबतोय. जय हिंद, जय जवान, जय किसान, भारत माता की जय.